नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. ट्रम्प नावाच्या एका बावळट माणसाने इराणच्या 3 अणुऊर्जा केंद्रांवर दनादन बॉम्ब टाकले. या ट्रम्पने टाकलेले बॉम्ब म्हणजेच तीनही ठिकाणी वापरलेली मिसाईल्स, त्याचा इराणवर काहीच परिणाम झाला नाही असे खुद्द इराणने जाहीर केले आहे. आमच्या अणु कार्यक्रमावर अशा प्रकारचे हल्ले कोणताही प्रभाव टाकू शकणार नाहीत असेही इराणच्या खोमेनी यांनी जाहीर केलेले आहे. त्यापुढे खोमेनी म्हणतात की युद्ध तुम्ही सुरू केले, आता आम्ही ते संपवू. भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे पहाटे 2 वाजता अमेरिकेने इराणवर हल्ला केला. त्यानंतर 2 तासातच आपल्या महाभयानक खैबरच्या बरोबरीने 3 डझन मिसाईल इस्रायलवर डागून इस्रायलची अत्यंत भीषण अवस्था करून टाकली आहे. त्यामध्ये इस्रायलची जी हानी झालेली आहे ती खूप प्रचंड प्रमाणात आहे. आता इराणने जाहीर करून टाकलेले आहे की ज्या ज्या ठिकाणी अमेरिकेचे सैनिक अड्डे आहेत त्या त्या ठिकाणी इराण हल्ले करणार आहे. तिकडे अमेरिकेमध्ये अध्यक्षपदावर विराजमान झालेल्या हेकडी स्वभावाच्या ट्रम्प यांच्या विरुद्ध अमेरिकन जनताच रस्त्यावर उतरलेली आहे. अमेरिकन काँग्रेसची मंजुरी न घेता अर्धवट हल्ला करून ट्रम्पने जो मूर्खपणा केलेला आहे त्यामुळे आता अमेरिकेला नुकसान भोगावे लागेल. इकडे इराणच्या समर्थनार्थ रशिया, चीन आणि उत्तर कोरिया उघडपणे समोर आलेले आहेत. Saudi Arabia, Iraq, Kuwait, Bahrain वगैरे सारख्या 7-8 ठिकाणी अमेरिकेचे सैनिकी तळ आहेत. हे सैनिकी तळ किंवा अमेरिकेचे अड्डे इराणला उद्ध्वस्त करणे सहज शक्य आहे. त्याची प्रचिती इस्रायलवर हल्ला करून इराणने दाखवून दिलेली आहे. केवळ इस्रायलची राजधानीच नाही तर इतर 14 शहरांवर केलेल्या इराणच्या हल्ल्यांमुळे इस्रायलचे जबरदस्त नुकसान झालेले दिसत आहे. इराक जवळजवळ घातक रासायनिक बॉम्ब आहे असे यापूर्वी अमेरिकेने घोषित करून टाकलेले होते. त्यासाठी काही वर्षांपूर्वी अमेरिकेने इराकवर सुद्धा हल्ला करून सद्दाम हुसेन यांना ठार मारले होते. पण त्यानंतर इराककडे अशी घातक शस्त्रे नाहीत असे सार्वजनिकरित्या अमेरिकेला सांगावे लागले. अगदी तसाच प्रकार अमेरिकेच्या या बिनडोक अध्यक्षांनी म्हणजेच ट्रम्पने इराणबाबत करून दाखवलेला आहे. इराण हे इराकपेक्षा कितीतरी पटीने मोठे आणि समृद्धी संपन्न राष्ट्र आहे. त्यामुळे त्यावेळी अमेरिकेच्या दादागिरी विरुद्ध कोणताही देश समोर येऊन बोलत नव्हता. मात्र आता तशी स्थिती किंवा परिस्थिती अजिबात नाही. अत्यंत भांडकुदळ इस्रायलने आतापर्यंत कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याची तमा बाळगली नव्हती. गाझातील नागरिकांना अन्नधान्यही मिळू नये म्हणून युद्धखोर नेत्यान्याहूचा राक्षसीपणा तसाच चालू होता. आता इराणने हल्ला केल्यावरती इस्रायलला आंतरराष्ट्रीय कायदे आठवत आहेत. इराणकडून अमेरिकेचे काय वाकडे होईल हे बहुधा ट्रम्पला ठाऊक असेल, पण इराणचे असेच जबरदस्त बॉम्ब हल्ले सुरू राहिले तर आतापर्यंत फुकटची दादागिरी करणाऱ्या इस्रायलचे काय होणार याचे उत्तर बहुधा ट्रम्पलाही ठाऊक नसेल. दुसऱ्या जागतिक महायुद्धात जर्मनी, इटली आणि जपान यांच्या विरुद्ध संपूर्ण जग होते. यावेळी मात्र अमेरिकेच्या भैताडपणामुळे हे जग विभागले जाणार आहे. मुख्य मुद्दा असा की खुद्द अमेरिकेतच ट्रम्प यांच्या मूर्खपणाचे प्रदर्शन थांबवण्यासाठी अमेरिकेतील जनताच निदर्शन करीत आहे. एकूण परिस्थिती पाहता अमेरिकेने तिसऱ्या महायुद्धाची नांदी घोषित करून टाकली आहे की काय, असाच प्रश्न जगातील शांतता प्रेमींना पडला असेल. आता इराणने अमेरिकेवर किंवा त्यांच्या अड्ड्यांवर कोणताही प्रहार न करता केवळ इस्रायलवरच धडाधड मिसाईलबाजी सुरू केलेली आहे. ती जर तशीच सुरू राहिली तर पुढील 2-4 दिवसात इस्रायलला केवळ दगडधोंड्याचा प्रदेश म्हणून स्वतःकडे बघावे लागेल. नेत्यान्याहूने कितीही आव आणला तरी इराण त्याला भाव देईल असे अजिबात वाटत नाही. तिकडे ताव खाऊन अमेरिकेने 14 दिवसाचा अल्टिमेटम देऊनही 2-3 दिवसातच जो हल्ला केलेला आहे त्याचा बदला घेण्यासाठी इराणला घाई नाही. पण अमेरिकेने पुन्हा हल्ला केला तर मात्र जागतिक युद्धाला तोंड फुटेल. भविष्यात कोण कोण भस्मसात होईल आणि काय काय विनाशाची लक्षणे दिसू लागतील याची कल्पना करणेही कठीण आहे. या वेडपट ट्रम्पने युद्धात जंप तर मारली, पण इराणच्या बंबमुळे त्याचाच पाय फ्रॅक्चर झालेला आहे. हे त्या लंगड्याला कोण सांगणार? विनोबाजी म्हणतात त्याप्रमाणे भारतात आपण म्हणूया जय जगत. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.